Up on the hood, hit the windshield. Then when he hit the brakes, flew off the car. But she is dead.
हा सर्व प्रकार पोलीस अधिकाऱ्यांच्या बॉडी कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाल्यामुळे सिएटल पोलीस युनियनच्या अधिकाऱ्यांविरुद्ध तपास सुरू करण्यात आलाय. सोमवारी सिएटल पोलीस विभाग अधिकाऱ्यांनी डॅनियल ऑर्डरच्या बॉडी कॅमेऱ्यातील फुटेज जारी केले. साऊथ लेक युनियन भागातील कर्मचाऱ्यांना प्रतिसाद दिल्यानंतर ऑर्डरर आपला बॉडी कॅमेरा चालू ठेवून पुढे गेला, तेव्हा काही क्षणातच तिथे आलेला दुसरा अधिकारी केविन डेव चालवत असलेल्या गस्ती वाहनाने भारतीय वंशाची विद्यार्थिनी जान्हवी कंडुलाला धडक दिली आणि त्यामध्ये ती ठार झाली. नॉर्थ ईस्ट युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेली जान्हवी 2021मध्ये बंगळुरूहून सिएटलला पदव्युत्तर पदवी आणि कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये इन्फॉर्मेशन सिस्टीममध्ये मास्टर ऑफ सायन्स करण्यासाठी गेली होती. जान्हवी यावर्षी डिसेंबरमध्ये पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करणार होती. व्हिडिओमध्ये दिसत आहे की ऑर्डरर हसण्याआधी ती मेली आहे असं म्हणताना ऐकू येते. कुंडलचा संदर्भ देत ऑर्डरर म्हणाला, नाही, ती एक नियमित व्यक्ती आहे. क्लिपच्या शेवटी तो हसत हसत, हो, फक्त एक चेक लिहा, तरीही ती 26 वर्षाची होती असं पीडितेचं वय चुकीचं सांगताना ऐकू येत आहे. जानेवारीमध्ये जान्हवीच्या कुटुंबियांनी सांगितले की या दुर्घटनेनंतर त्यांचं मन दुःखी झालंय. KGR FM रेडिओला दिलेल्या मुलाखतीत कुटुंबाने म्हटलं की जान्हवीच्या दुःखद आणि अकाली मृत्यूमुळे तिचं कुटुंब तुटलं गेलंय, जे कधीही दुरुस्त होणार नाही. ती तिच्या आईची एकुलती एक मुलगी होती, जी भारतात प्राथमिक शाळेत शिकवते. जान्हवीच्या आईची कमाई 200 युरियनपेक्षा कमी होती, तरीही तिने जान्हवीला अमेरिकेत शिकण्यासाठी पाठवलं या आशेने की जान्हवीचं भविष्य चांगलं होईल आणि परदेशात चांगलं आयुष्य असेल. पण आता तिच्या आईच्या सर्व आशा आणि स्वप्ने संपली आहेत.